आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
धुळ्यात सत्तेचा फैसला सुरू, मतदान केंद्रांवर मतदारांची तुफान गर्दी. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला आज सकाळपासून सुरुवात झाली आहे. शहरातील विविध प्रभागांतील मतदान केंद्रांवर नागरिकांची लक्षणीय गर्दी पाहायला मिळत असून मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. सकाळी लवकरपासूनच महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण मतदार मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रांगा लावताना दिसत आहे. निवडणूक आयोग व प्रशासनाच्या वतीने मतदान प्रक्रिया सुरळीत व शांततेत पार पडावी यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कुठेही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी संवेदनशील भागांवर विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. धुळे महानगरपालिकेच्या या निवडणुकीत विविध पक्षांसह अपक्ष उमेदवारांनीही ताकद लावली असून मतदारांचा कौल नेमका कोणाच्या बाजूने जाणार याबाबत उत्सुकता शिगेला पोचली आहे. 16 तारखेला मतमोजणी होणार असून धुळ्यात पुढील 5 वर्षांसाठी कोणाची सत्ता येणार याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागून आहे. THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.